नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेरू शेतीमध्ये एकदम मोठी समस्या म्हटलं तर निमॅटोडची असते. ज्या शेतकऱ्यांना निमॅटोडचा प्रॉब्लेम येत असेल, आजचा हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांसाठी आहे. आता सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पाऊस पडलेला आहे आणि ज्या ठिकाणी पाऊस पडलेला असेल त्या ठिकाणी शेतकरी मित्रांना ज्यांच्या बागेमध्ये निमॅटोडची समस्या आढळते त्यांनी निमॅटोडसाठी आपल्या बागेमध्ये व्हॅल्यूम प्राईमची ड्रेंचिंग करून घ्यायची आहे. आणि पाऊस पडल्यानंतर असं होत असतं की ओलावा पूर्ण झाल्यामुळं मुळं कार्यरत होत असतात आणि सर्वप्रथम पांढऱ्या मुळांच्या वाढीसाठी आपणाला 98% मधलं ह्युमिक ॲसिड सोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर व्हॅल्यूम प्राईम एका झाडाला 1 मिली आणि त्याच्याबरोबर चांगल्या क्वालिटीचं सिलिकॉन बेसमधलं स्टिकर स्प्रेडर असं कॉम्बिनेशनमध्ये एखादा प्रोडक्ट वापरायचा. त्याच्यामध्ये अपसायटी हा प्रोडक्ट आपण व्हॅल्यूम प्राईम बरोबर वापरू शकता. तर अपसायटीचं जे प्रमाण आहे ते 1 लिटरला अर्धा मिली आणि व्हॅल्यूम प्राईम 1 लिटरला 1 मिली असं वापरून एका झाडाला 1 मिली प्रमाणामध्ये आपलं अडल्ट जे झाड असेल त्या झाडाला, समजा 2 वर्षाच्या पुढील झाड असेल तर त्या झाडाला आपण 1 लिटरला 1 मिलीचं प्रमाण व्हॅल्यूम प्राईमचं घेऊन एका झाडाला 1 लिटर औषध ते बुडाला ओतायचं आहे. निमॅटोडची जी समस्या आपल्या पेरू बागेमध्ये येत असते ती समस्या बऱ्यापैकी मिटणार आहे. ज्या शेतकरी मित्रांची छोटी झाडं असतील, समजा 6 महिन्यापासून 1.5-2 वर्षाच्या वयापर्यंतची झाडं आहेत, त्यासाठी व्हॅल्यूम प्राईम 1 लिटरला 1 मिली आणि सायटी हे स्टिकर स्प्रेडर आपणाला 1 लिटरला अर्धा मिली वापरून ते प्रत्येक झाडाला ह्याचं जे द्रावण आहे ते प्रत्येक झाडाला 300 मिली ओतायचं आहे. धन्यवाद.